नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मग आज आपण करणार आहोत फिश फ्राय आणि fish curry पण करणार आहोत. तर रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि चांगली वाटल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि एकच प्रकारचं वाटण वाटून आपण त्यामध्ये fish curry पण करणार आहोत. बघा, आपण घेतलं इथे हळद, थोडंसं जिरं, 1.5 चमच लाल तिखट, चवीनुसार मीठ, आलं लसूण आणि कांद्याची पेस्ट, काळा मसाला आणि 1 चमच टाकणार आहोत आपण गव्हाचं पीठ. चमच गव्हाचं पीठ टाकल्याच्यानंतर आपल्याला टाकायचं इथे थोडंसं पाणी. सगळं मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा थोडंसं पाणी घालायचं. मिक्स केलं हे आणि सगळं फिशला लावून घ्यायचं. पुन्हा एक फिश टाकायची. अशा प्रकारे सगळंच लावून घ्यायचं. बघा, तेल ठेवलंय तापायला. तेल छान तापलाय असा. ह्याच कढईमध्ये आपण वाटण वाटून घेतलेलं. बघा, तेल मस्त असं तापलंय. ह्याच कढईमध्ये आपण मसाला वाटून घेतलेला. आता याच्यात fish fry करून घेऊ आपण. सोडायचं. एक 2 मिनिटांनी असं परतून घ्यायचं. बघा, गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची.
2 ते 3 मिनिटांनी तुम्ही बघू शकता मस्त हलकी फ्राय झाली आहे आणि तुम्ही बघू शकताय बघा किती आहे अलगद. चला आता काढून घेऊया. अशाच प्रकारे हे पण आपण फ्राय करून घेऊया. बघू शकता, 2 ते 3 मिनिटांनी. चला आता यांना काढून घेऊया आपण. बघा ज्या कढईमध्ये आपण फ्राय केलेलं त्याच कढईमध्ये आता वाटण टाकायचं. खोबरं वाटलेलं भाजून आणि लसणाच्या पाकळ्या, त्यामध्ये आलं आणि कांदा वाटण टाकायचं थोडं थोडं. बघू शकता वाटण टाकलंय आणि हे जे फ्राय केलं आपण त्याचं होतं हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. छान व्यवस्थित मिक्स करायचं आणि 1 ते 2 मिनटं सुनेरी रंग होईतोवर पुन्हा परतून घ्यायचं. बघा छान असं परतून झालंय. आता मसाले घालूयात. तर मीठ घालायचं चवीनुसार, त्याचबरोबर तिखट घालायचं, कितपत आपण तिखट खातोय त्यानुसार थोडीशी हळद घालायची बस, आणि परतून घ्यायचं छान. काळा मसाला, बस. बघा, थोडंसं पाणी घालायचं. मिक्स करायचं छान आणि 1-2 मिनटं तेल सुटतपर्यंत परतून शिजू द्यायचं. बघा, 1-2 मिनिटांनी तुम्ही बघू शकता. आता जे सगळं आपण हे फिश फ्राय करून घेतलेलं ते सगळं यामध्ये टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. 1-2 मिनटं परतून घ्यायचं. बघा, 1-2 ते 3 मिनटं झालेले. आता आपण पाणी सोडायचं यामध्ये, कितपत आपल्याला ग्रेव्ही हवी त्यानुसार. सांबार टाकायचा मस्त आणि एक उकळी काढून घ्यायची, बस एक उकळी काढून घ्यायची. बघा, आहा, मस्त असं गटका छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता. आणि रस्सा रस्सा बघा तुम्ही, मस्त असं तर्री पण आलेली. थोडासा सांबार टाकायचा पुन्हा आणि बस गॅस बंद करून द्यायचा.
अहो, हे काय?
बघू शकता, आपली फिश थाळी तयार आहे.
अरे, ये बाय.